नमस्कार मित्रांनो, मी संदेश खेडेकर. स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी आता आलो आहे आमच्या छोट्या प्रजूला घेऊन शेतावरती फिरायला. प्रजू इकडे बघ, प्रजू पडला.
पुढे.
प्रजू इकडे बघ, प्रजू इकडे बघ. हा प्रजू मस्ती करतोय. याच्यावरती हाय कर एकदा.
हाय.
हा प्रजूला घेऊन शेतावरती आलोय आणि त्याला मस्ती करतोय. हां तर मित्रांनो, आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. प्रजूसोबत फिरायला आलो आहे, त्याला शेतावरती घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. चला मित्रांनो, मी प्रजूला घेऊन आलो आहे शेतावरती. प्रजू बघा, प्रजू प्रजू हा काय हाय कर.
हाय.
हा प्रजू इकडे खेकडे बघतोय, मी पण त्याच्यासोबत आहे. आणि इकडे प्रजू नीट बघ, हात नको घालू. हा
हो.
हा परत इकडे हाय कर, इकडे हाय कर.
हा. हाय.
हा आणि इकडे शेती लावायची बाकी आहे. आणि इकडे इकडे पण तरवा आहे आणि इकडे पण तरवा आहे. काही ठिकाणी दाड वगैरे बोलतात, पण इकडे महाडमध्ये इकडे तरवा बोलतात. बघू शकता आपण इकडे अजून हे लावायचं आहे. हे निंगड, निंगडीचे झाड आहे. आणि इकडे हा तरवा उगवलेला आहे भाताचा.
हे बघा शेत.
भेटली खेकडी तुला? हात नको घालू. हा
घालतो ना, दिसतो मला.
नको. हा
मी मी पकडतो. हवा हात कापला.
कुठे दाखव दाखव दाखव.
हवा
मग प्रजूचा हात कापला,
नीट पण लागावं.
ते पण लागला.
हो,
मग सावकाश जा, काय सावकाश बघ.
तो तिथं नदी आहे,
हा कुठे नदी आहे?
ती बघ, तो बरोबर आहे.
तिकडे नदी आहे.
याला बोलता
सांग सांग तिकडे नदी आहे.
मित्रांनो, ते बघ तिथं नदी आहे. तिथं मी दादा मी पकडे गेलो होतो ना, की गेलो होतो मासं पकडाय जातो होतो.
भेटला भेटला खेकडा? दाखव दाखव.
नाही बिलत दाबलाय,
नाही भेटला.
नाही बिलत दाबलाय.
तुझी इकडे बघ, थांबतो इकडे बघ. हां नीट बघा, हात नको घालू. हा
खालतो मला पकडायला येतो ना.
तुझ्या आपली शेती कुठे आहे? शेती आपल्या मित्रांना सांग, शेती कुठे आहे आमची?
आ पित्रोने हे बघा, एवढं एवढी गाव आले. हे बघा, हे बघा,
हां बरं सांग आमची शेती.
आमची शेती आमची.
आणि हा आपले हंबा कुठे आहे सांग.
हा
ते बघा मा ते हंबा तिकडे चरते.
ते आपले नाही, ते
मग
ते बाबांचे.
पण हंबा आहे ना, ती हंबा आहे ना.
हा
आणि इकडे गुरं चरतेत, बघू शकता. मस्त असं छानसं वातावरण. तुझं इकडे इकडे प्रजूला घेऊन आलोय फिरायला शेतावर. हा आपला प्रजू, प्रज्वल, प्रज्वल इकडे बघ. परत एकदा परत एकदा इकडे बघ.
हाय.
मस्त असं छानसं वारं सुटलाय. आणि इकडे हे डोंगर, दर्या, सह्याद्री आपली. इथे गुरं चरतेत. इकडे अजून हे शेती लावायची आहे, बघू शकता आपण. प्रजू इकडे पुढे जाऊ नको. मित्रांनो आपल्याला जर ही व्हिडिओ आवडली तर नक्की कमेंट करा कशी वाटली ते. चा प्रजू हे खेकडी बघतोय. पडशील रे, इकडे इकडे पुढे नको जाऊ प्रजू.
तुझ इकडे इकडे बघ. मित्रांनो, हे आपल्या इकडे छानशी अशी सह्याद्री डोंगर, मस्त इकडे ही शेती, असे छानसं दृश्य. कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे गुरं चरतेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. रोजू इकडे, रोजूसोबत आलेलो फिरायला, त्याला शेतावर घेऊन आलेलो. आपण या व्हिडिओमध्ये बदलत. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर, बाय.